झालेले आहेत. त्यांना विनंती करण्यात येते की इथं शिवप्रतिमाचं पूजन करण्यासाठी सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. यामध्ये प्रामुख्यानं चिमनजी पोहार, माजी बीडीओ तथापि सरपंच उंबरपाडा, अशोकरावजी गवळी, सरपंच बोरगाव, तुळशीदास पिठे, व्हाईस चेअरमन घागबारी सोसायटी, नामदेव भोई, सरपंच सराड, नरेंद्रजी दळवी, माजी सरपंच मोहपाडा, दत्तू पिठे, माजी सरपंच राहुडे, भगवान गायकवाड, माजी सरपंच उंबरपाडा, धना डंबाळे, भास्कर आरस, गटप्रमुख हाटीगट, वाळू पिठे, उपसरपंच राहुडे, बायाजी धुळे, सामाजिक कार्यकर्ते जिरावी, हरिराम पवार वटाबारी, परसराम कडाळी भिंतघर, गोपालराव गायकवाड, पोलीस पाटील घागबारी, मार्तंड आहिरे, पोलीस पाटील राहुडे, गौतम पिठे, राजेंद्र पिठे, प्रशांत भोये, माजी सरपंच सराड, विष्णू गांगुर्डे, माजी सरपंच राहुडे, भाऊराव पिठे मांजरपाडा, तानाजी गायकवाड उंबरपाडा, विष्णू वाघ राहुडे, राहुल चौधरी.